शिवसेनेच्या पहिल्या यादीत कुणाचा समावेश झालाय, एक नजर टाकूया. प्रभाग एक मधून तेजस्वी घोसाळकर, दोन मधून भालचंद्र म्हात्रे, तीन मधून बाळकृष्ण बिद्र, चार मधून सुजाता पाटेकर. प्रभाग क्रमांक पाच मधून संजय घाडी, सहा मधून हर्षल कारकर, सात मधून शीतल म्हात्रे, आठ मधून दीपा पाटील. प्रभाग क्रमांक नऊ मधून सचिन म्हात्रे, दहा मधून मिलिंद म्हात्रे, अकरा मधून रिद्धी खरसुगे आणि तेरा मधून राजा कदम. प्रभाग क्रमांक चौदा मधून भारती कदम, पंधरा मधून परेश रोणी, सोळा मधून प्रीती दांडेकर, सतरा मधून शिल्पा सागोरे यांना शिवसेनेनं उमेदवारी दिली आहे. तर प्रभाग अठरा मधून संध्या दोशी आणि पंचवीस मधून माधुरी भोईर, तर सव्वीस मधून भारती पंडागळे यांना शिवसेनेनं उमेदवारी दिली आहे. तिकडे मागाठाणेमध्ये गीता सिंघण, चारकोपमधून सुधाकर सुर्वे, दादरमधून समाधान सरवणकर, तर दादरमधूनच विशाखा राऊत यांना देखील शिवसेनेनं मैदानात उतरलंय. तिकडे वरळीतून हेमांगी वरळीकर, वरळीतूनच आशिष चेंबूरकर, भायखळ्यातून रमाकांत राहते आणि भायखळ्यातूनच यामिनी जाधव यांना देखील शिवसेनेनं उमेदवारी जाहीर केली आहे. तर राजू पाध्ये यांना गोरेगावातून, उर्मिला पांचाळ यांना नायगावमधून, सुवर्णा करंजे यांना विक्रोळीतून, तर युगंधरा सालेकर यांना गावदेवीतून उमेदवारी मिळाली आहे. तर कुंभारवाड्यातून सुरेंद्र बागलाणकर यांना, कांदिवलीतून अशोक सावंत यांना, कांदिवलीतून प्राजक्ता सावंत यांना शिवसेनेनं उमेदवारी बहाल केली आहे. त्याचबरोबर वडाळा आणि वर्सोव्यात देखील उमेदवार जाहीर झालेले आहेत. तृष्णा विश्वासराव यांना वडाळ्यातून, शैलेश फणसे यांना वर्सोव्यातून, देवेंद्र आंबेडकर यांना वर्सोव्यातून, जे काँग्रेसमधून आता आलेले आहेत, वर्सोव्यातूनच राजू पेडणेकर यांना देखील उमेदवारी शिवसेनेनं दिली आहे. डीएन नगरमधून प्राची परब, चांदिवलीतून सोमनाथ सांगळे, वर्सोव्यातून राजुल पटेल.